नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे आमच्या साईडला डोंगर आहे, त्या डोंगरावरती आलेलो आहोत. तर बघू शकता आणि खूप पाऊस आहे. आज फिरण्यासाठी आलेलो वरती डोंगरावर. आणि इथे एक छोटासा वॉटरफॉल आहे, तिकडे मंजिरी आहे. इकडे आमची ताई शौर्य, कार्तिक आणि स्वप्नाली. आम्हाला त्याच्या वरती जायचं आहे तिकडे टोकावरती, बघू शकता. आणि पाऊस खूप पडतोय, छान एकदम नजारा आहे वरती पण. बघूया आपण तिथे वरती जाऊन.
नीट या छत्रीला झेपाय.
हे मंजिरी, शौर्य आणि आमची ताई, आणि तिकडे आमच्या आत्या ती वरती चढते परत. हे बघा, ते बघा आता आमची आत्या आलेली आहे, येते वरती. आणि ही बघू शकता khopoli. चला
हो, या चढतील ना.
चला, ए चल वरती, तिकडे बघू नको, इकडे
कवल्याची भाजी ए पोरं. ए येतील चढतील की विदाई.
खाली इकडे तिकडे बघतोय. नाही येईल येईल, चल चढेल चढेल थोडासा.
चढाल ना?
अरे चढेल हे काय, चढेल चढेल की.
येशील काय? धरू का मोबाईल? मोबाईल.
बघा एकदम बघू शकता, एकदम फुल एकदम जबरदस्त नजारा आहे. येताना ना खाली हळूहळू उतरायला लागेल यावरती पटापट. फुल चढ आहे इथून वरती. आणि त्या साईडला पूर्ण ते सह्याद्रीला असे धबधबे आहेत, ज्यांनी धबधबा वगैरे आहे ते वरती गेल्यावरती आपल्याला पूर्ण दिसेल. चला वरती चला. पण बरं इथे दगडे दगड अशी धरा बिरायला आहेत, हे दगडं पण चिकट झालेली आहेत. ही बघा पूर्ण khopoli. आणि आम्ही आता वरती आलेलो आहेत आणि त्या साईडला आहेत ना पूर्ण त्या सह्याद्री पर्वताला लागून सर्व धबधबे आहेत. तिथे आपला फेमस झेनिथ वॉटरफॉल पण आहे. आता समोर आज जस्ट पडतोय तो, बघा इथे बघू शकता. झूम करतो मी आता.
हाय माणूस, हे घे.
हा झेनिथ वॉटरफॉल आहे.
झेनिथ वॉटरफॉल तुम्हाला आता सध्या दिसणार नाही, कारण की धुका जाम आहे.
आणि हां नाही दिसतोय दिसतोय हा काय दिसतो ना, काय इथून दिसतोय, हे दिसतोय पूर्ण
ए
फोर्सला पाणी आहे
धबधबे आहेत. हा म्हणजे खूप पाणी आज आणि पूर्ण धुका आलेला आहे ना.
नीट उभा राहा तिथं, वेड्यासारखं नको. हॅलो,
हो, खूप
आणि ही आपली khopoli आहे
तिकडून पडशील तर तसं. अहो बोला.
पूर्ण.
हे येते इथं बस, बस काढ पटकन.
आणि तिथं एक धबधबा आहे, म्हणजे वॉटरफॉल आहे, बघू शकता.
तुम्ही पण बघू शकता काही.
आणि आमचा आता शौर्य बघा, शौर्य मस्त वाटते ना वरती.
हो, आणि आम्ही पावसात दिसतो.
हां कार्तिक तुला, हां दीदी.
आणि आम्ही पाऊस आणि आम्ही पावसात
हे बघा इथे आमच्या आत्या आहे आणि ही आमची ताई. हे बघा
बरं मी थांबले ते इथं, म्हणून तुम्हाला बोलले काठी होता, तुम्ही नाही बोलले.
बाबा ते.
तो झेनिथ वॉटरफॉल तो तिकडे गेलेलो त्या तिकडे.
आणि तो बघा तो तो असं पडतो ना.
हां हां तो मामा तुम्हाला घेऊन गेलेला, मस्त एकदम वाटते.
आणि तो बघा तो गड्या मामा आणि आपण गेलो तो.
हां तो तिथे गेलेलो झेनिथ वॉटरफॉल आहे कोपऱ्यावरती आहे आणि पाणी आता फुल आहे त्याला.
आपण गेलो तर इथपर्यंत असेल ना कमीत कमी.
हां हो. अर्धी आता पुढे गेलेली आहेत आमची, म्हणजे आमच्यामधली गँग आहे ती पूर्ण पुढे गेलेली आहे. हे तिथं जायचं आहे काय? तो वरून इकडून जायला लागते तिकडं, त्या धबधब्यावर वरून जायला लागेल हो.
नाही आपण
नको इथंच खाली, इथं खाली बसू. ए तिथे इथं चिकट आहे पाय.
माझी नाही चप्पल
हां
मम्मी.
पूर्ण आता पाय घसरला असता माझा, पडलो असतो आता पण इथं पडलो असतो. <laughs> हे बघा कशी गाय चरत आहे.
हा बसते का इथं बस.
आता फायनली आम्ही आलेलो आहोत. तो धबधबा वरती आहे पण आपल्याला वरती नाही जायचं, इथंच आहे.
चल.
हे बघा बघू शकता,
इकडे ठेव, इकडे तिकडे ठेव, इकडे ठेव.
हे बघा
कार्तिक
पूर्ण पाण्याचा खलखलाट आवाज आहे. पाणी बघा, आणि हा पाणी पूर्ण खाली जातो.
हे बघा इथे फिश आहे.
हा बघा इथं.
हा इथून बघा ना जरा, ते कसं पाणी पण चिकट झालेलं आहे, कातल आहे ना तिथं.
पाण्यात त्या पाण्यात मोठ्या पाण्यात
दे दे इकडे, तू जाऊ नको.
हा इथे झेनिथ वॉटरफॉल.
तिथे काढून
पाऊस कसं जास्त पडतोय ना, बघू शकता माझ्या पाठीमागे पाऊस आलाय, फुल मजा करतायत. आणि एकदम पाऊस आता जोरात आलाय पाऊस. आणि पावसाचा पाण्याचा आवाज खलखलाट भरपूर आहे. आणि पूर्ण त्या समोरच्या तिकडे ना डोंगराने पूर्ण धुक्याने व्यापलेला आहे. आणि गाय इथं चरते मस्तपैकी.
ओ घाण
आणि डोंगरावर ना जास्त पाऊस पडतो. बघ तिकडं पाऊस कमी आहे पण डोंगरावरती जास्त पाऊस आहे. आणि आपल्या khopoli मध्ये तर जास्तच पाऊस असतो.
माझी कुठे
हे बघा परत वापस भिजायला चाललेले आहेत.
ए माहिती
आणि स्वप्नाली जा तू पण भिजायला, ए जा जा.
जा ग, जा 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 लवकर.
स्वप्नाली भिजली नाही. अरे मी भिजू नाही शकत, पावसामध्ये पण भिजू नाही शकत. मी छत्री घेऊन उभा आहे.
भिजलेले
कसं नाही पण एवढा नाही भिजलो मी, कुठं भिजलोच नव्हतो त्या दिवशी. तर हा जाऊ शकतेस काय स्वप्नाली, का मला यायला लागेल? हा तशी जाते रे, बाप रे. हाय हाय जा जा चल. मी पण आता इथं पडलो असो, चिकट झाले पण जाम आहे ना, हे बघ चिकट झाले करते, पावसात बिघडते सर्व. पूर्ण बघू शकता नजारा एक.
पण येते नाही तर काय माझा हात दे
<laughs> ए त्याला धरून शौर्य मम्मी हिचा धर, आई मम्मीचा धर, आईचा धर.
त्याला तू नको हात धरू. ए माय माय
कार्तिक तू त्याला पाडशील, तुला सांभाळता येणार नाही त्याला. आणि आता आम्ही इथनं निघालेलो आहोत, निघतो आता घरी चाललेलो आहे.
इथून खाली
ते तसेच चल, ते आज ज्या वाटेने आलो त्या वाटेनेच चला. आणि हे
जा तिकडे तुझी काय तर चल इथून
हे चला इथून ये ना, इकडून ये ना, इथून रस्ता आहे ये.
चल खाली उतर.
कशाला यायला रेनकोट कशाला, पाऊस ना आता, थंडी लागते काय?
नको त्याला थंडी लागते म्हणून घातलाय.
थंडी लागते का रे?
हा त्याला थंडी म्हणजे त्याला ओतरता येतो, ओतरता येतो मग म्हणून त्याला ओलं घाल.
हा वतरतोय.
चल
चला कस किती भारी वाटते ना एकदम.
ना धरून धरून उतर, असं एकदम जाऊ नको. हा असं उतर खाली.
फायनल आम्ही आता खाली उतरतोय. त्या धबधब्याचा बघ आवाज येतोय
बसून बसून
का? इकडून का नाही उतरलीस? <laughs> नाही एकदम अशी उतरण आहे ना हे. काय
ते गप्पच म्हणा इथं दर्डीत आहो आम्ही.
कोण कोण काय अशी उतरते ती बघ, ती बघ धरून धरून उतरते ती बघ.
आम्हाला
जमल ना काय येऊ?
एकदम एक
ती पोरं गेली खाली. दीदी कुठं आहे? दीदी पण पोचली खाली. बसून बिसून उतरा, काय नाही, उतरा उतरा, बसून बिसून उतरा.
बसूनच उतरले हो हळू.
हम्म
ए बाय खाली बस झाली की मग उतर.
दोन तासात आपण फिरलो वरती, जास्त कुठे बाहेर. मस्त वाटलं, जवळच्या जवळ. पोरांची पण थोडी एन्जॉय झाली. तुमचीच उतरायची कसरत होते. दीदी एकदम फास्ट उतरली.
हळू दे.
जस्ट आता आम्ही फायनली खाली आलेलो आहोत आणि आता निघालो घरी. आपण एवढ्या वरती गेलो, इथून इथून असं खाली आलेलो आहोत. आणि जो आता ब्लॉग आहे तो ब्लॉग आपण इथंच एंड करत आहोत. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.